केळं बघून तरी काय तुम्हाला ह्याच्या बरोबर बघून तरी सांग.
आहे मालक तसा आहे ना केळासारखा, त्यामुळे केळं काय येत नाही तशी मग.
<laughs> नमस्कार, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मायक्रोसनचा खोडवा एक्सपोर्ट होतोय, प्रत्यक्षात त्या प्लॉटवर लागणीचा व्हिडिओ आपण केलता आणि त्याच पद्धतीने मायक्रोसनचा खोडवा एक्सपोर्टला जाऊ शकत नाही आणि खोडवा क्वालिटीचा येऊ शकत नाही अशा बऱ्याच कमेंट आल्या. तर मायक्रोसन या व्हरायटीचा खोडवा आज एक्सपोर्टला चालला आहे. त्या प्लॉटचे शेतकरी प्रगतशील बागायतदार आहेत, त्यांचं थोडक्यात आपण मनोगत घेऊया आणि त्यानंतर जो माल खरेदी केला आहे लोकराज या फ्रूट माध्यमातून ज्या कंपनीनं, ते सुपरवायझर या ठिकाणी आहेत. मालाच्या क्वालिटीच्या संदर्भातला विषय आपण त्यांना विचारूया. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, नवनाथ ज्ञानबा डिसले, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आज तुम्हाला दर काय मिळाला आहे?
आज बघा की आज तारीख सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस, खोडवा वीस रुपये आपल्या रोख मिळत आहे.
बरं, वीस रुपये. आता ही वादी एकदम चांगली आली, घडबी लांबता आलाय.
हो,
तर हे शेतीचं गणित केळी तुम्ही करताय नेहमी, आता शेतात दोन तीन वर्ष झालं, तर अनुभव कसा आहे?
अनुभव काय एक नंबर अनुभव आहे, बघितलाच तुम्ही आता. ही
ही केळं बघून तरी काय तुम्हाला ह्याच्या बरोबर बघून तरी सांग.
आहे मालक तसा आहे ना केळासारखा, त्यामुळे केळं काय येत नाही तशी मग.
<laughs> हां, बरोबर.
हा केळं सांभाळा मालक कसा आहे का, ते मग केळ तसं आलंय ना मग.
मालक आणि मालकाचं मालकाचं नाही म्हणून तर केळं. हां, ही खरी गोष्ट आहे.
हां
तर तुम्हाला शेतीचा दांडगा अनुभव आहे, तुमचं जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास वर्षाचा शेतीचा अनुभव आहे. ऊस शेती भरपूर मोठ्या प्रमाणात केली आणि त्यानंतर केळीकडे मोर्चा वळवला आहे.
हो, हम्म हम्म
तर असं केळीकडे ज्यावेळेस तुम्ही मोर्चा वळवलाय तेव्हापासून उत्पादनात काय फरक पडलाय का तुम्हाला?
फरक आहे की. अहो डबलच होते उसापेक्षा डबल पैसे होते त्यात.
डबल होतात म्हणजे कसं होतं नेमकं, काय होतं?
अहो लाख सव्वा लाख खर्च झाला तर साडेपाच पाच लाख रुपये होते ते एकरी निव्वळ नफा ही खर्च वजा होता.
बरं,
आता खोडव्यात थोडं कमी होईल पण लागणीत तसं झाले ते पैसे.
ऊसा बरं बरं ठीक आहे. मायक्रोसनची व्हरायटी लावली, लागवड एक्सपोर्टला पाठवली, आता खोडवा पण एक्सपोर्टला चालला आहे.
हो.
तर मायक्रोसनची व्हरायटी ही उत्तम आहे का नाही हे आपण आज लाईव्ह प्लॉटवर आलो. तुमचा खोडवा एक्सपोर्टला चालला आहे. तर खोडवा एक्सपोर्टला जाण्यासाठी आपल्याला जे काय गोष्टी करावं लागते त्या त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो घडावरील स्प्रे. ह्या वर्षी आता ढगाळ वातावरण आहे आणि पहिल्यापासून तुम्ही याला स्प्रे दिलं तेव्हा हे शक्य झालं आहे. आज वरची वादी जवळजवळ अकरा ते बारा इंचाची आहे, खालची वादी सहा इंचाची आहे. मॅक्झिमम एक्सपोर्टला लागतो तो माल आज आपल्याला करेक्ट यात बसलेला आहे. तर तुम्ही जे नियोजन करत असताना याला आता सर्वात शेवटी एक दोन ते तीन स्प्रे घडावर
सुरुवातीपासून स्प्रे घेत घेत राहावं लागतंय. शेवट पंधरा दिवसात माल कटिंग व्हायच्या आधी स्प्रे मारून मालाला सकाळी ग्लेजिंग घेत नसतं.
त्यानंतर पहिल्यापासून त्याला हळूहळू ट्रीटमेंट देत जावं लागतंय. आठ दहा दिवसाला आपण स्प्रे कंटिन्यू करत होतो त्याला. शेवटचा स्प्रे मेरीवान आणि कॉम्प्युटर सुपर घेतलेला आहे. त्याच्या आधी
मेरेवान आणि कॉन्फिडर सुपर हे नक्की काम काय करतं ते सांगा जरा.
काम म्हणजे हे म- जरा थोडं थ्रिप्स डाग असते ते शेवट क्लीन करायचा प्रयत्न करतो.
आता ह्या घडाला पोपटी आणि हिरवा अशा दोन पद्धतीचा कलर केळीला प्लॉटमध्ये आपल्याला सरस दिसतात. तर तुम ज्यावेळेस पोपटी कलर येईल त्या त्याच वेळेस प्लॉट व्यापारी रेडे असं सांगतात.
रेडी होतो माल.
पोपटी कलर आणि हिरवा कलर यातला फरक सांगा जरा, मुळीचा विषय येतो त्या ठिकाणी.
पोपटी माल झाला की माल रेडी झाला, हार्वेस्टिंगला तयार झाला म्हणायचं.
बरं, आणि हिरवा कलर असतो त्यावेळी काय प्रॉब्लेम असतो प्लॉटमध्ये? असा जर माल आणि ह्याचा कलर हिरवा आहे तर त्याचे मुळे चालत नाही, त्याच्यामुळे हिरवा कलर.
मुळे मुळे चालत नाही.
पण ही माहिती बऱ्याच शेतकऱ्यांना नाही, थोडक्यात विस्तृत सांगा जरा.
पोपटी कलर असेल त्यावेळेस मुळे आपल्या प्लॉटची ग्रोथ व्यवस्थित चालू आहे म्हणायचं. अन्नद्रव्य खाते घेते सगळं, त्यामुळं असं मालाला पोपटी कलर येतो. ज्यावेळेस ही दिसतो हिरवा कलर साईडच्या खालच्या कडेला थोडा, त्यावेळेस म्हणायचं झाडा थोडी कमकुवत आहे, मुळी चालत नाही व्यवस्थित. थोडं शेतकऱ्यांनी ते मुळीवर काम केलं पाहिजे.
आज तुम्हाला भाव चांगला मिळाला आहे, समाधानी आहे का?
हो, समाधान.
किती प्लॅनचा तुमचा हा खोडवा आहे?
हे चार हजार पाचशे प्लॅनचा टोटल खोडवा आहे, साडेतीन एकर.
किती महिन्यात कटिंगला आला आहे?
एक नऊ महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला आला प्लॉट.
तर लोकराजा फ्रूट माध्यमातनं हा माल एक्सपोर्ट होतोय आणि त्या ज्या कंपनीला माल दिला आहे त्या कंपनीचे मॅनेजर या ठिकाणी आहेत, सुपरवायझर आहेत. तर ह्या मालाच्या संदर्भात तुम्ही आम्हाला सर्व विस्तृत माहिती ह्या सर्वेक्षण सांगा जरा.
माल हा एक्सपोर्ट क्वालिटीचा आहे. त्याची वादी, केळांची संख्या अं, केळांची संख्या वीस एकवीस आहे. त्यामुळे रिकव्हरी ह्या मालाला चांगली येते.
किती टक्के?
रिकव्हरी साठ ते पासष्ट टक्के येईल ह्याला. आणि ह्याच्यावर थ्रिप्स नाही, फूड स्पॉट नाहीत.
आता
अं, शेतकऱ्यांनी स्प्रे वगैरे व्यवस्थित घेतलं आहे, खालनं औषध व्यवस्थित सोडल्यात, कलर आलेला चांगला आहे. फ्रूटची क्वालिटी एकदम बेस्ट आहे एक्सपोर्टच्या.
कुठल्या देशात एक्सपोर्ट होणार आहे माल?
हा इराकमध्ये होणार आहे.
इराकमध्ये. तर हा खोडव्याचा माल आहे, मायक्रोसनची व्हरायटी आहे. आणि हा किती किलो तुम्ही आता बॉक्स भरणार आहे?
आम्ही तेरा कॉलनी भरणार आहे इराक इराक पॅकिंग.
तेरा किलोने, इराकसाठी तेरा किलोनं. तर शेतकऱ्याला तुम्ही चांगला भाव दिला आहे, तर तुमच्या मालाला चांगला भाव मिळाला आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला आमच्या you YouTube चॅनलतर्फे पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.